एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीसचा दिवस. याच दिवशी पुण्यातील इंदापूर पोलीस ठाण्यात एक सव्वीस वर्षीय विवाहित महिला बेपत्ता झाल्याची तक्रार प्राप्त होते. त्या महिलेचं नाव प्रियंका ज्योतिराम करे. तक्रार करणारा व्यक्ती कोण, तर त्याच महिलेचा पती jyotiram kare. इंदापूर पोलीस या घटनेचा तपास सुरू करतात. दिवसांमागून दिवस जातात, मात्र हरवलेल्या महिलेचा काहीही पत्ताच लागत नाही. महिलेचा पती अर्थात jyotiram kare हा पोलीस ठाण्यात जाऊन आपली पत्नी सापडली का याची चौकशी करून आलेला असतो. त्याची दोन्हीही मुलं आसुसलेल्या डोळ्यांनी आपल्या बेपत्ता आईची वाट पाहतात. पण जवळपास तीन महिन्यांनी तेवीस एप्रिलचा तो दिवस उजाडतो. इंदापूर पासून तीनशे किलोमीटर अंतरावर असणाऱ्या नाशिकच्या नांदगाव परिसरातील एका डोंगर घाटात इंदापूर पोलीस पोहोचतात आणि त्या ठिकाणी तब्बल दीडशे फूट खोल दरीत फेकलेल्या आणि कुजलेल्या अवस्थेत प्रियंका करेचा थेट सांगाडाच पोलिसांच्या हाती लागतो. या प्रकरणातील अटक झालेल्या दोन्ही आरोपींची नावं काय, तर प्रियंकाचा पती jyotiram kare आणि त्याचाच मित्र दत्तात्रय गोलांडे. तक्रारदार पतीच खुनी निघाल्यानं आणि जवळपास तीन महिन्यांनी या हत्येचं कोळं उलगडल्यानं इंदापूरसह संपूर्ण पुणे जिल्हा हादरून गेलाय. पण ज्योतिरामने आपल्या पत्नीचा एवढा निर्दयीपणे खून का केला? अंगावरती शहारे आणणारा हत्येचा थरारक घटनाक्रम काय, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि आपण पाहतात maharashtra Bhumi. मिळालेल्या माहितीनुसार पुण्याच्या इंदापूर तालुक्यातील चितळकरवाडी हे गाव, या गावातील प्रियंका शिवाजी चितळकर हिचा दोन हजार तेराला इंदापूर तालुक्यातीलच कळाशी येथील ज्योतिराम आबा करे याच्याशी विवाह झाला होता. विवाहानंतर सर्व काही सुरळीत चालू होतं. काही वर्षात त्यांना दोन अपत्यही झाली. पण मागील काही महिन्यांपासून प्रियंका आणि ज्योतिराममध्ये सातत्याने वाद होऊ लागला. त्यांच्या नात्यात दुरावा निर्माण होऊ लागला. ज्योतिराम हा आपली पत्नी प्रियंकाच्या चरित्र्यावर सतत संशय घेऊन तुझं वागणं बरोबर नाही, त्यामुळे आमची नातेवाईक आणि जनसमाजात बदनामी होतीये असं म्हणून तिचा छळ करू लागला. ज्योतिरामचा पत्नीवरील राग हा दिवसेंदिवस वाढत चालला होता. त्याचा परिणाम ज्योतिरामने प्रियंकाचा खून करण्याचं ठरवलं आणि त्यासाठी सोबत कुणाला घ्यायचं, मृतदेहाची विल्हेवाट कशी लावायची, कुठे लावायची, त्यासाठीचे मार्ग कोणते, रस्ते कोणते, पुरावे नष्ट करण्यासाठीची अशी सर्व माहिती आणि प्लॅनिंग ज्योतिरामने अगोदरच करून ठेवली होती. कारण ज्योतिराम हा साखर कारखान्याला ऊस पुरवठा करणारा ट्रॅक्टर ड्रायव्हर होता, त्यामुळे त्याला सर्व परिसराची माहिती होती. पत्नीचा खून करण्यापूर्वी त्याने आजूबाजूच्या परिसरातील भागाची पूर्णपणे रेकी केली होती. अखेर सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस शनिवारच्या रात्री दहा वाजण्याच्या सुमारास इंदापूर परिसरात ज्योतिरामने पत्नी प्रियंकाची गळा दाबून हत्या केली. त्यानंतर त्याने आपला गोलांडे वस्ती भागातील मित्र दत्तात्रय गोलांडे याला चार चाकी वाहन घेऊन यायला सांगितलं. दोघांनी मिळून प्रियंकाचा मृतदेह गाडीत टाकला आणि मध्यरात्रीच नाशिकच्या दिशेने गाडी रवाना झाली. अठ्ठावीस जानेवारीच्या सकाळी पाच वाजण्याच्या सुमारास नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील ढेकूगाव ते परधाडी दरम्यानच्या डोंगर घाटात आरोपी पोहोचले आणि त्या ठिकाणी तब्बल दीडशे फूट खोल दरीत आरोपींनी प्रियंकाचा मृतदेह फेकून दिला.
इंदापूर पासून एवढ्या दूर आणि खोल दरीत मृतदेह फेकून दिल्याने पुरावा नष्ट झाला असं समजून ज्योतिराम आणि त्याचा मित्र दत्तात्रय दोघेही निवांतपणे परत आले. दुसऱ्या दिवशी आपली पत्नी बेपत्ता झाल्याचा बनाव त्याने रचला आणि एकोणतीस जानेवारीला jyotiram kare स्वतःहून इंदापूर पोलीस ठाण्यात गेला आणि पत्नी प्रियंका बेपत्ता झाल्याची तक्रार देखील दाखल केली. इंदापूर पोलिसांनी अनेक दिवस शोध घेऊनही प्रियंका काही सापडली नाही. त्यामुळे प्रियंकाचा खून झाला असावा असा पोलिसांचा एक संशय वाढला आणि पोलिसांनी त्या दृष्टीने तपासाची चक्रे देखील फिरवली. ज्योतिराम वारंवार पोलीस ठाण्यात येऊन पत्नीच्या चौकशी संदर्भात काय झालं असं म्हणून पोलिसांना जाब विचारायचा. त्यामुळे ज्योतिराम आपली दिशाभूल तर करत नाही ना असं पोलिसांना एक वाटायला लागलं आणि पोलिसांनी ज्योतिरामची चौकशी करण्याचं ठरवलं. नाही नाही म्हणता म्हणता शेवटी पोलिसांपुढे ज्योतिरामचं काही चाललं नाही आणि त्याला आपला गुन्हा कबूल करावा लागला. जवळपास तीन महिन्यांनी पोलीस जेव्हा त्याला घटनास्थळी घेऊन पोचले तेव्हा कुजलेल्या अवस्थेत प्रियंकाचा सांगाडा पोलिसांच्या हाती लागला. आपल्या एका मित्राच्या सहाय्याने आपण हे कृत्य केल्याचं त्यांनी तपासात सांगितलं आणि इंदापूर पोलिसांनी चौतीस वर्षीय ज्योतिरामसह त्याचा मित्र दत्तात्रय शिवाजी गोलांडेला अटक केली. पोलीस हवालदार सुधीर भीमराव काळे यांच्या फिर्यादीनुसार इंदापूर पोलीस ठाण्यात दोन्ही आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे करतायत. पण एकोणतीस जानेवारी पासून प्रियंका करेचा शोध लावणं हे इंदापूर पोलिसांसमोर एक मोठं आव्हान उभं राहिलं होतं. अखेर ज्या व्यक्तीने प्रियंका बेपत्ता झाल्याची तक्रार दिली होती तो jyotiram kare त्याच्या पत्नीचा खुनी निघाला आणि अंगाचा थरकाप उडवणाऱ्या या हत्याकांडाचं कोळं तेवीस एप्रिलला पोलिसांनी उलगडलं. इंदापूरमधील प्रियंका कारे हत्या प्रकरणावर तुमच्या काय प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.